या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या कारकिर्दीला पाच फेब्रुवारी रोजी दोन वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांच्या एकंदरीत कारकिर्दीमध्ये एकीकडे गुन्हे घटले तर दुसरीकडे तपासाचा टक्का देखील वाढला. याचबरोबर डीजे मुक्त सण उत्सव ही त्यांची संकल्पना त्यांनी प्रत्यक्षामध्ये उतरवलेली दिसून येते.
सण, उत्सव, मिरवणूक आणि सार्वजनिक कार्यक्रमांसाठी ओळखल्या जाणाऱ्या सोलापूर शहरात जबरदस्तीनं वर्गणी वसुली, मोठ्या आवाजातील डीजे, चोरी, घरफोडी, चेन स्नॅचिंग असे गुन्हे सर्रास घडत होते. मात्र गेल्या दोन वर्षात हे चित्र बदलण्यात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना यश आलंय. डीजे मुक्त सोलापूर कृती समितीला पोलीस आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत शहरातून डीजे आणि लेझर लाईट हद्दपार करण्याचे लिखित आदेश काढले. धार्मिक स्थळांवरील भोंगेही शांततेत उतरवण्यात आले. त्याचबरोबर चोरी, घरफोडी, मोटर वाहन चोरी यासारख्या मालमत्ता विषयक गुन्ह्यांमध्ये सात ते तेरा टक्क्यांची घट झाली असून गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण बारा ते एकोणतीस टक्क्यांनी वाढलंय. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दरमहा आढावा बैठका घेत प्रत्येक पोलीस ठाण्याच्या कामकाजावर लक्ष ठेवलं. गुन्हे उघडकीस येण्यास विलंब होत असल्यास गुन्हे शाखेची मदत दिली. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि अंमलदारांचे वेळोवेळी कौतुक करून त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यात आला. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर शहराचा पदभार स्वीकारून त्यांना दोन वर्ष पूर्ण होत असून पुढील सर्व जयंती, सण, उत्सव डीजे मुक्त करण्यासाठी ठोस नियोजन करण्यात आलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दोन हजार बावीस मध्ये दोन हजार सातशे नऊ सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली होती. दोन हजार तेवीस मध्ये हा आकडा तीन हजार बेचाळीस वर पोहोचला. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या कार्यकाळात ही कारवाई अधिक तीव्र झाली. दोन हजार चोवीस मध्ये तीन हजार सातशे एक्क्याण्णव तर दोन हजार पंचवीस मध्ये चार हजार सातशे सहासष्ट जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई झाली आहे. याशिवाय पन्नास जणांवर एमपीडीए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे.